नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पोहे आणि बटाट्यापासून छान टेस्टी असा नाश्त्याचा प्रकार, जे की लहान मुलांना आणि मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा असा हा पदार्थ आहे. त्यासाठी इथं मी जाड पोहे घेतलेले आहेत एक वाटी, आणि आता हे हे पोहे आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे जाड पोहे आहेत जे आपण सकाळी नाश्त्याला बनवतो तेच पोहे इथं मी घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला आता हे एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत इथं आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी इथं दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून त्याचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बटाटे घालायचे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. अशा पद्धतीनं मी तोडून घातलेले आहेत, म्हणजे त्या लवकर बारीक होतात. आता यामध्ये पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हे वाटण आपल्याला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता पोहे आपले छान मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य घालायचं आहे. पोहे थोडे कोरडे वाटत असतील तर यामध्ये आणखीन एक दोन चमचे पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घातलेला आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून घातले, चवीपुरतं मीठ घातले आणि अर्धा चमचा धनापूड घातलेली आहे. पाव चमचा आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे. ओवा आपल्याला हातावरती थोडासा चोळून याच्यामध्ये घालायचा आहे. इथं अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. जर चाट मसाला नसेल तर थोडासा लिंबू इथं तुम्ही पिळू शकता. पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घेत घातलेला आहे. आता मिक्सरवरती जे वाटण आपण वाटलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर लाल तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालतं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी हे मिश्रण घट्टसर आपल्याला मळायचं आहे. थोडासा तेलाचा हात आपल्याला घ्यायचा आहे आणि छान मळून याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता दहा मिनिटाच्या नंतर आपल्याला याचा छोटासा असा गोळा काढून घ्यायचा आहे. म्हणजे जो जेवढे लहान मोठे आपल्याला थालीपीठ बनवायचे त्यानुसार आपल्याला असा हातावरती गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या त्याचे थालीपीठ बनवायचं आहे. तर इथं बटर पेपर मी घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी हे थालीपीठ थापून घेणार आहे.
जर तुम्हाला थालीपीठमध्ये कांदा आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालतो. अशा पद्धतीनं आपल्याला कॉटनचा कपडा असेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा अशा पद्धतीनं थालीपीठ बनवून घेऊ शकता. आता हे पोह्याचं थालीपीठ असल्यामुळं थोड्याशा याला चिरा पडतातच, पण अशा पद्धतीनं जर थोडा हाताने आपल्याला व्यवस्थित करून घेतलं तर छान गोल होतात आणि अजिबात भेगा दिसत नाहीत. जितकं पातळ जाड तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही इथं थालीपीठ बनवून घेऊ शकता. थोडासा तेलाचा हात घ्यायचा किंवा मग पाण्याचा सुद्धा हात घेऊ शकता आणि अशा पद्धतीनं आपल्याला पातळ आणि गोलाकार करत करत थालीपीठ बनवायचं आहे. मध्यभागी आपल्याला थोडंसं होल पाडायचं आहे, म्हणजे हे थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजलं जातं. अशा पद्धतीनं हातावरती घ्यायचं आहे आणि आता इथं पॅन गरम झालेला आहे, पॅनला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे थालीपीठ घालायचं आहे. थालीपीठच्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वरतून सुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे. आता हे खालची बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि मग नंतरच पलटं करायचं आहे. जर यापेक्षा लवकर जर आपण पलटं करायला गेलं तर हे मोडलं जातं, कारण खूप नाजूक असे हे झालेले असतात. अगदी खरपूस होईपर्यंत छान आपल्याला हे भाजून घ्यायचे. खूप टेस्टी लागतात खायला, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा असे थालीपीठ देऊ शकता. अगदी मस्त असं आपलं इथं थालीपीठ झालेलं आहे. आणखीन एक थालीपीठ मी तुम्हाला भाजून दाखवते. अशा पद्धतीनं मी सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे. खायला अतिशय चविष्ट लागतात आणि सकाळच्या नाश्त्यासाठी घाई गडबडीच्या वेळेला पटकन अशा पद्धतीनं आपण थालीपीठ बनवू शकतो. पोहे आणि बटाटे असल्यामुळं याला टेस्ट खूप छान येते आणि दह्याबरोबर सॉसबरोबर खायलासुद्धा छान लागतं. लहान मुलांना जर बनवत असाल तर थोडंसं तिखटाचं प्रमाण इथं तुम्ही कमी घेऊ शकता. तर अशाच पद्धतीनं सर्व थालीपीठ मी बनवून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.